घरंगळत जाणाऱ्या शिवामुठीबरोबर ओठातून शंभो हर हर महादेवाचा स्वर प्रतिध्वनित होत राहतो. क्षणात येणारे ढग, सरसर येणाऱ्या पावसाच्या सरी, क्षणात पसरणारे रुपेरी कालाबूत सारखे ऊन, हिरव्यागार गवतावर इवल्याशा दवबिंदूची पखरण, सारेच विलोभनीय. त्यातून येतो तिसरा श्रावणी सोमवार. अशा नयनरम्य वातावरणात शांत सौम्य भगवान शंकराच्या मंदिरातील शाळुंका नितांत भावगर्भ वाटते. अंतरंगातील भक्तिभाव दाटून येतो. शिवामुठीची पूजेची तयारी करताना कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मजकोन तारी ओठावर येत राहतं. आज मुगाची शिवामुठ आहे बरं का, अशी थोरल्या बायकाकडून आठवण केलेलीच असते. तकतकीत हिरव्या रंगाची मूग मुठीत घेतानाच घरंगळत असताना मग पूजेच्या थाळीत घसरतील म्हणून पसरट वाडग्यात घेतले जातात. पावलं झरझर शिवालयाची वाट धरत धरतात. गाभाऱ्यातील काळ्या पाषाणातील शिवलिंग, त्यावर सतत होणारा जलाभिषेक, ओघळणाऱ्या दुग्ध धवल बिंदूची चमक, पांढरी फुले, बेलाची पाने, सुगंधित केवडा, कापूर, उदबत्ती असा सारा संमिश्र साज मनात रेंगाळत राहतो. भावगर्भित मनाने मूगधान्याची मूठ शिवाला अलगद अर्पण केली जाते. घरगळून जाणाऱ्या शिवामूठ बरोबर ओठातून शंभो हर हर महादेवाचा स्वर प्रतिध्वनित होत राहतो. भौतिक सुखाच्या पलीकडचे असंख्य बिंदू असतात, ते मौन मनाने संतोष वृत्तीने उपभोगायचे असतात. शिवशंकर असे आत्ममग्न वृत्तीत रमत असतात. हिरव्या रंगाच्या उत्सवात हिरव्या मुगाची शिवामूठ आणि संतोष वृत्ती याच काही नातं तर नसेल. आपल्या संस्कृतीत अन्नाला पूर्ण ब्रह्म आणि उदरभरणाला यज्ञकर्म संबोधलं आहे. जीवनकरी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म असा समर्थ रामदास स्वामीचा श्लोक ही आपण भोजन करताना म्हणतो. या यज्ञकर्मात सात्विक अन्नाची आहुती देऊन क्षुधाग्नी शांत करायचा असतो. मूग या कडधान्यात ही सात्विकता आणि पोषकता आहे. त्यामुळे भुकेचे शमन आणि त्यामुळे येणारी संतोष वृत्ती मुगामध्ये आहे. भारतामध्ये अगदी प्राचीन आयुर्वेद चिकित्सा ते आधुनिक वैद्यकशास्त्र माणसाच्या दैनंदिन आहारात मुगाला प्राधान्य देण्यासाठी आग्रही आहे.
प्राचीन काळापासून आपल्या यज्ञीय संस्कृतीमध्ये विविध प्रकारचे यज्ञ, होम, स्वाहाकार यांचे आयोजन केले जाते. रात्रंदिवस चालणाऱ्या या कार्यात भुकेचे शमन अधिक काळपर्यंत राहावे म्हणून मूग शिजवून खात असत. त्यामुळे मुगाचे लाडू, शिरा किंवा शिजवून उसळ खात असत. संन्यासी लोक शिजवलेले मूग भिक्षा म्हणून स्वीकार करत असत. वासु परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांनी चोवीस चातुर्मास पायी परिक्रमा केली. अशावेळी ते फक्त दक्षिण ब्राह्मणाच्या घरी भिक्षा घेत असत. पण अशी भिक्षा नाही मिळाली तर ते मूग शिजवून खात असत, असा उल्लेख त्यांच्या चरित्रात आहे. यावरून मूग हे अन्न नसेल तरी अन्नाचे समाधान देणारे कडधान्य आहे. यावरून मुगाची पोषकता समजून येते. आजच्या वैदिकशास्त्राप्रमाणे मूग भुकेवर नियंत्रण ठेवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, रक्तदाब, पचनक्रिया योग्य ठेवण्यासाठी, मधुमेह मधुमेह, हृदयविकार, कर्करोग, लठ्ठपणा यावर सर्वाधिक पोषणयुक्त द्विदल धान्य मानले जाते. यामुळे मुगाचे आणि मुगाच्या डाळीपासून आमटी, कढण, उसळ, खिचडी, खीर, शिरा, डोसे, लाडू, कोशिंबीर, धिरडे, चकली, पापड, सांडगे, बिस्किट, शेव, केक असे अनेक प्रकार घरी आणि बाजारात उपलब्ध आहेत. चौरस आहारातील प्रथिनयुक्त आहाराची पूर्तता करणाऱ्या मुगाचा बोलबाला प्रत्येक गृहिणीच्या स्वयंपाकघरात झाला तर नवल ते काय. श्रावण महिन्यात जेव्हा पोटातील अग्नी मंद असते तेव्हा ऊर्जाशक्ती देणाऱ्या या मुगाचे महात्म्य सांगताना मूग गिळून गप्प बसायचे, नाहीतर शिवामूठ वाहताना समाधान आणि तृप्तीचा आनंद घेत म्हणायचे, नमः शिवायचं शिव तरायचं. तर अशा प्रकारे उद्या तिसरा सोमवार आहे, तर मुगाची शिवामूठ व्हावी आणि ही शिवामूठ वाहताना असा मंत्र म्हणावा. नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलने शृंगी भृंगी महाकालनियुक्ताय शंभवे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.